आर्थिक घडामोडींचा विचार आणि विश्लेषण करताना प्रसार माध्यमांवरून मिळणाऱ्या माहितीलाच प्रमाण मानण्याचा सध्याचा जमाना आहे. विशेषतः धोरणकर्ते, अभ्यासक, संशोधक, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी अशी मंडळी देखील ह्याला बळी पडताना दिसतात. ही प्रवृत्ती निकोप विचार प्रक्रियेशी आणि त्यानुसार केलेल्या कृतीशी विसंगत आहे. पण स्वतंत्रपणे विचार करणारे आणि आपले विचार निर्भीडपणे मांडणारे प्राध्यापक डॉक्टर मारोती तेगमपुरे यांचं अर्था-अर्थी जागतिकीकरणानंतरचे पेच हे पुस्तक त्यांच्या अनोख्या भूमिकेची साक्ष देतं. आर्थिक किंवा सामाजिक समस्यांचं नेमकं स्वरूप सर्वंकषपणे जाणून घेणं हे मुळात अवघड काम आहे आणि त्या समस्यांवर काही उपाययोजना सुचवायच्या असतील तर अशा मूलगामी आणि वस्तुनिष्ठ विचार प्रक्रियेला पर्याय नाही. डॉक्टर मारोती तेगमपुरे यांनी ते काम चोखपणे केलेलं आहे. दारिद्र्य, शेती विकास किंवा औद्योगिक विकास या नेहमीच्या समस्यांचे वेगळे पैलू, त्यांचा वेगळा अर्थ व त्यांवर त्यांनी सुचवलेल्या अपारंपरिक उपाययोजना वाचकाला अंतर्मुख करतात. दारिद्र्य आणि विषमता या समस्या कालातीत आहेत, पण गरजेनुसार, बदलत्या परिस्थितीनुसार आणि संदर्भांनुसार त्यांचा नव्यानं विचार करावा लागतो. ही गोष्ट ते यशस्वीपणे ठसवतात आणि म्हणूनच त्यांचं लेखन हे विचाराला खाद्य देणारं नव्या धाटणीचं लेखन वाटतं. डॉक्टर तेगमपुरे यांनी हाताळलेले विषय अतिशय विस्तृत अशा विविधांगी सामाजिक वास्तवाशी भिडणारे आहेत. त्यात अर्थव्यवहार, शैक्षणिक धोरण, गरिबी, विषमता, संविधान, आर्थिक न्याय, आदिवासी विकास, सहकार, सिंचन व्यवस्था, कृषी विकास, महात्मा फुलेंचे विचार, डॉक्टर आंबेडकरांचे आर्थिक विचार असा त्यांच्या विचारचिंतनाचा व्यापक आवाका दिसतो. शिवाय त्यांनी त्यांच्या लेखनामध्ये थोरा मोठ्यांचे विचार विवेकशक्तीच्या निकषावर पडताळून मगच ते विवेचनासाठी घेतलेले आहेत आणि स्वतःला पटलेले मुद्दे वस्तुनिष्ठ रीतीने कोणताही पूर्वग्रह न ठेवता वाचकांसमोर मांडले आहेत. या पुस्तकात एकूण अडतीस दर्जेदार लेखांचा समावेश असून ते तीन भागात विभागलेलं आहे. आर्थिक प्रश्नांची चिकित्सा व इतर या पहिल्या भागात देशातील दारिद्र्य, बेकारी, भाववाढ यांसारख्या काही महत्त्वाच्या पारंपरिक आर्थिक प्रश्नांची नव्यानं केलेली मांडणी, शेती, राजकारण, शिक्षण, समाजवाद अशा विविध पैलूंना केलेला अभ्यासपूर्ण स्पर्श व त्यावर सुचवलेल्या धोरणात्मक उपाययोजना या सर्व घटकांचा समावेश आहे. त्यानंतर राष्ट्र, MAHARASHTRA व मराठवाडा या दुसऱ्या भागात MAHARASHTRA व लेखकाची कर्मभूमी असलेल्या मराठवाड्यातील विविध प्रश्नांबाबत चर्चा मांडलेली आहे. व्यक्तिविशेष व वर्तमान या तिसऱ्या भागात कार्ल मार्क्स आणि भारतीय विचारवंतांचे विचार मांडलेले आहेत. लेखकानं या विचारांचे संदर्भ देऊन त्यांची वर्तमानकालीन उपयुक्तता मांडलेली आहे.
जागतिक भांडवलशाहीचा भारतीय समाजावर झालेला परिणाम, धोरणात्मक पातळीवरील निर्णय आणि व्यवस्थात्मक विसंगती यांच्या प्रामाणिक विवेचनामुळे हे पुस्तक वाचकाला सतत विचार करायला लावतं. डॉक्टर तेगमपुरे यांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची लेखनशैली ही विद्वत्तापूर्ण असूनही ती सामान्य वाचकांना सुलभपणे समजेल अशीच आहे. त्यांनी केवळ शाब्दिक भाष्य केलेले नाही, तर आपले लेख चळवळीच्या पायावर उभे असावेत या भावनेने वास्तवाशी घट्ट जोडलेले आहेत. त्यांची चिंतनशैली ही केवळ तटस्थ निरीक्षणावर आधारलेली नसून ती सामाजिक स्थित्यंतरासाठी झटणारी कृतिशील विचारधारा आहे. हे पुस्तक केवळ या विषयातील अभ्यासकांनीच नव्हे तर धोरणकर्ते, समाजसेवक, विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनीही जरूर वाचावं असं आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून डॉक्टर तेगमपुरे यांनी सामाजिक बांधिलकी असलेलं अर्थशास्त्रीय लेखन कसं असावं याचं एक उत्तम उदाहरण प्रस्तुत केलेलं आहे. तुम्हाला जर हे पुस्तक हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.